दरवर्षीप्रमाणे हे सातवं वर्ष आमचं रक्तदान, शिवजयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं. यावेळेस आम्ही नेत्रदान शिबिर आणि अवयवदान शिबिर पण यावेळेस आयोजित केलं होतं. याला पण उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. आणि आता दुपारी एक वाजेपर्यंत कमी पन्नास रक्तदान त्यांनी रक्तदान केलेलं आहे. शंभरच्या प्लस दीडशेच्या आसपास आमचे रक्तदान यावेळेस होईल असा आमचा अंदाज आहे.
चला नंतर महादेव.
किराणा व्यापारी असोसिएशन आणि आसरा फाउंडेशन मार्फत रक्तदानाचा कार्यक्रम घेतो. खूप वेळा आम्ही वर्षातून दोन वेळाही रक्ताची गरज पडली तर रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित करतो. व्यापारी संघटना ही सर्व सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असते. व्यापारी संघटनेकडून स्वर्गरथ आणि डेड बॉडी फ्रीज हे सुद्धा आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला अर्पण केलेलं आहे. आणि ज्या ज्या वेळेस रक्तदानाची गरज भासते किंवा रक्ताचा तुटवडा जाणवतो त्यावेळेस आम्ही नि निश्चित वेळ न पाहता वर्षातून दोन वेळा देखील रक्तदानाचं आयोजन करतो. आणि विशेष औचित्य असं असतं आमचं, शिवजयंती किंवा जिजाऊ जन्मोत्सवाला आम्ही आवर्जून रक्तदानाचा कार्यक्रम घेतो.
हा तर आपण पाहिलं, आपल्यासोबत पत्रकार सखारामजी शिंदे आहेत. आपण त्यांच्याशी काही या शिबिराबद्दल माहिती जाणून घेऊया.
गेवराई किराणा असोसिएशन व आसरा फाउंडेशनच्या वतीने गेल्या सात वर्षापासून हा स्तुत्य उप उपक्रम चालू आहे आणि खरोखरच हा उपक्रम चांगल्या पद्धतीने किराणा संघटना आणि आसरा फाउंडेशन राबवत आहे. ते खूप खूप धन्यवाद त्यांचे.